गेली 60 वर्ष काँग्रेसनं गरिबी हटावचा नारा दिला, पण देशातील गरिबी काही कमी झाली नाही. पण नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाचा दबदबा तर वाढलाच, शिवाय समाजातील प्रत्येक घटकाला कल्याणकारी योजनांचा लाभ मिळाला. गेल्या 10 वर्षात देशातील 25 कोटी कुटुंब दारिद्र्य रेषेच्या वर आली. पंतप्रधान मोदी यांच्यामुळे विकसित भारताचं स्वप्न साकार होत असल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी नमूद केलं. कुडित्रे इथं झालेल्या मेळाव्यामध्ये ते बोलत होते. करवीर तालुक्यातील कुडित्रे इथं पश्चिम panhala भाजप नूतन पदाधिकारी नियुक्ती आणि बांधकाम कामगारांचा मेळावा पार पडला. यावेळी खासदार dhananjay mahadik, भाजप जिल्हाध्यक्ष समरजितसिंह घाटगे, महेश जाधव, विजय जाधव, दत्तात्रय मेडशिंगे, डॉक्टर KN Patil यांची प्रमुख उपस्थिती होती. खासदार dhananjay mahadik यांनी देशातील सत्ताधारी भाजप सरकारमुळे विकासाचा रोडमॅप सत्यात येत असल्याचं सांगितलं. पंतप्रधान मोदींनी आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचा नावलौकिक वाढवलाय. समाजातील प्रत्येक घटकाला उपयुक्त जनकल्याणाच्या योजना राबवल्या. मूलभूत सोयीसुविधांसह ठोस धोरण राबवून पंतप्रधान मोदी यांनी भारताला विकसित राष्ट्र बनवण्याचं ठरवलं आहे. त्यामुळं येत्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या 400पेक्षा अधिक जागा निवडून येतील असा विश्वास खासदार mahadik यांनी व्यक्त केला. तर समरजितसिंह घाटगे यांनीही पंतप्रधान मोदी यांच्यामुळं युवक, शेतकरी, महिला आणि गरीब माणूस यांच्यासाठी अनेक योजना आणल्याचं सांगितलं. मोदी पंतप्रधान झाले आणि साखर कारखान्याची आयकरातून मुक्तता झाली. इथेनॉल निर्मिती, त्याला हमीभाव, कर्जाचं पुनर्गठन करून आर्थिक आधार यामुळं शेतकऱ्यांच्या मालकीचे साखर कारखाने वाचले असं समरजितसिंह घाटगे म्हणाले. यावेळी राहुल देसाई, महेश जाधव, विजय जाधव, मंदार परितकर यांनीही मनोगतं व्यक्त केली. यावेळी सरपंच ज्योत्स्ना पाटील, सुशीला पाटील, रेखा पाटील, भैयाजी गावडे, सुनील कणेकर, संजय पाटील, हणमंत लांडगे, भगवान निरुके उपस्थित होते.